तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांच्यासाठी आताची खूप मोठी बातमी आहे, खूप मोठी अपडेट आलेली आहे. तर अंगणवाडी ताई, तुम्ही लवकर हा व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सर्व काही समजणार आहे. तर आता पेंशन सुरू झाली आहे, आता या घटकांना पेंशन चालू झालेली आहे आणि तुम्हाला कधी होणार हेच आता सरकारकडे मागणी आमची आहे. आणि सरकार आता तुम्हाला पेंशन कधी लागू करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे, माझं आणि सर्वांचं आणि तुमचंसुद्धा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला हेच सांगायचं आहे की या घटकांना, या लोकांना, या कामगारांना ही पेंशन योजना लागू केलेली आहे सरकारनं आणि कालच त्याचा जी आरसुद्धा आलेला आहे आणि त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर तुम्ही जा आणि तो व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर संपूर्ण माहिती दिलेली आहे त्या जी आर जी आरबद्दल, नेमकं त्या जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे. आजसुद्धा मी तुम्हाला तो जी आर दाखवून देणार आहे आणि त्यामध्ये काय त्यांनी अपडेट दिलेली आहे, कशा प्रकारे पेंशन लागू के करण्यात आलेली आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. सविस्तर नाही तर थोडक्यात जाणून घेणार आहोत, कारण की तो जी आर खूप मोठा आलेला आहे आणि त्या जी आरला पूर्ण जर दाखवत लाग दाखवला तर मग हा व्हिडिओ खूप मोठा लंबा होणार आहे. परंतु मी थोडासा थोडक्यातच तुम्हाला समजावणार आहे की तो जो पेंशन आहे तो नेमका कसा काय लागू करण्यात आलेला आहे आणि कशा प्रकारे तो लागू झालेला आहे. सर्व काही माहिती जाणून घेऊया. अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, आशा कार्यकर्ता तसेच गट प्रवर्तकताई यांच्याबद्दलचे व्हिडिओ आणत असतो. त्याचबरोबर शासकीय निर्णय जे येत असतात, नवनवीन जी आर येत असतात, त्याबद्दलचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर चला आता तो जी आर बघून घेऊया. आणि पेंशन लागू करण्यात आलेली आहे, सरकारनं लागू केलेली आहे, परंतु तुम्हाला कधी करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. चला तर तो जी आर बघून घेऊया. तर बघा, हाच तो जी आर आहे. इथं बघा तुम्ही, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन लागू करण्याबाबत. तर तुम्ही बघू शकता की बांधकाम व इतर जे कामगार आहेत त्यांना जे नोंदीत आहेत, त्या ज्यांनी नोंदणी केलेली आहे अशा कामगारांना निवृत्ती वेतन लागू करण्याबाबतचा हा शासन निर्णय आलेला आहे. तर बघा, महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभागातर्फे हा शासन निर्णय आलेला आहे. त्याचा दिनांक तुम्ही बघू शकता, अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय इथं आलेला आहे. अठ्ठावीस मार्चचा हा शासन निर्णय आहे, तुम्ही बघू शकता. तर प्रस्तावना बघून घेऊया. इथं बघा, इमारत व इतर बांधकाम व्यवसायामधील कामगारांच्या हिताचे रक्षण करण्याच्या दृष्टीने केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार नियमन व सेवा शर्ती अधिनियम दो एकोणीसशे शहाण्णव लागू केला आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार नियमन व सेवा शर्ती नियम दोन हजार सात अस्तित्वात आले आहेत. सदर नियमांच्या अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. वयाची अठरा वर्षे पूर्ण झालेल्या ते वयाच्या साठ वर्षापर्यंतच्या बांधकाम कामगारांनी मागील एका वर्षात किमान नव्वद दिवस काम केले असल्यास मंडळाकडे नोंदणी करून घेतले जाते व त्याच्या नोंदणीचे दरवर्षी त्यास नूतनीकरण करावे लागते. संबंधित कामगार बांधकाम कामगारास त्याच्या सक्रिय जीवित नोंदणी कालावधीत मंडळाच्या विविध योजनेचे लाभ देण्यात येतात.
इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार नियमन व सेवा शर्ती अधिनियम एकोणीसशे शहाण्णवच्या कलम बावीस ब मध्ये वयाची साठ वर्षे पूर्ण झालेल्या बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन देण्याची तरतूद आहे. याबाबत केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक एक अन्वये आदर्श कल्याणकारी योजनांची मार्गदर्शक तत्त्वे विशद केली आहेत. त्या अनुषंगाने मंडळाच्या दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या बासष्टव्या बैठकीत मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन लागू करण्याचा ठराव पारित करण्यात आला असून माननीय मंत्री कामगार यांनी महाराष्ट्र विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहांमध्ये प्रस्तुत प्रकरणासंदर्भातील निवेदन सादर केले आहे. त्या अनुषंगाने मंडळाने त्यांच्या संदर्भातील क्रमांक तीनच्या पत्रान्वये शासनास प्रस्ताव सादर केला आहे. तर बघा, हिच्या इथं शासन निर्णय काय देण्यात आला आहे हे आपण बघणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्यांना निवृत्ती वेतन लागू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, मान्यता देण्यात आलेली आहे. शासन निर्णयाद्वारे त्यांना निवृत्ती वेतन लागू करण्यात यावं. म्हणजे जे नोंदीत बांधकाम कामगार आहेत त्यांची वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्यांना आता बारा हजार रुपये प्रतिवर्षाला जे पेन्शन आहे ते लागू होणार आहे, मिळणार आहे. तर इथं बघा, काही निकषसुद्धा त्यांनी दिलेले आहे. वयाची साठ वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे नोंदणीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. तर बघा, दोघांनाही पती आणि पत्नी दोन्ही जर बांधकाम काम मजदूर असतील आणि त्यांनी जर नोंदणी केलेली असेल तर वयाच्या साठ वर्षानंतर त्यांनासुद्धा दोघांनाही पेन्शन लागू राहणार आहे. दरवर्षी त्यांना बारा हजार रुपये जे पेन्शन आहे ते मिळणार आहे. तर बघा, इथं मान मंडळाकडे नोंदणी झालेल्या वर्षानुसार निवृत्तीचे प्रमाण खालीलप्रमाणे दाखवण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं मंडळाकडे नोंदणीची एकूण वर्ष दहा वर्ष. जर तुम्हाला नोंदणी करून दहा वर्ष झाले असतील तर मग तुम्हाला फिफ्टी पर्सेंट जे वेतन निवृत्ती आहे ते मिळणार आहे सहा हजार रुपये प्रतिवर्षाला. म्हणजे <clears throat> तुमचं वय आता साठ वर्ष आहे आणि तुम्ही नोंदणी केलेली आहे पन्नासव्या वर्षी, तर पन्नासव्या वर्षीपासून जे साठ वर्षापर्यंत दहा वर्ष झाले तर तुम्हाला सहा हजार रुपये जे निवृत्ती वेतन आहे ते मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचं जर पंधरा वर्ष तुम्ही नोंदणी करायला लावले असतील तर मग तुम्हाला नऊ हजार रुपये प्रतिवर्षाला जे निवृत्ती वेतन आहे ते मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर वीस वर्षाचा कालावधी तुम्हाला झाला असेल नोंदणी करून तर मग तुम्हाला साठाव्या वर्षीपासून बारा हजार रुपये प्रति वर्षाला मिळणार आहे. दोघे पती पत्नींची नोंदणी झाली असेल तर बारा आणि बारा चोवीस असे चोवीस हजार रुपये दर वर्षाला त्यांना निवृत्ती वेतन मिळणार आहे. तर मी शासन निर्णय तुम्हाला दाखवून दिला आहे. बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन लागू करण्यात आलेला आहे, शासन जी आर आलेला आहे. आणि आता मला यावरून एकच गोष्ट सांगायची आहे की तुम्ही किती वर्षापासून पेन्शनसाठी आंदोलनं, धरणे आंदोलनं वगैरे करत आहात, ग्रॅज्युटी पेन्शन तसंच शासकीय कर्मचारी दर्जा हे सर्व काही तुम्ही आंदोलनं आणि मोर्चे, धरणे आंदोलन करत आहात, साखळी आंदोलन होत आहेत, आझाद मैदानावर सुद्धा एकावन्न बावन्न दिवसापासून आंदोलनं सुरूच आहेत, परंतु सरकार कुठलाही त्यावर उपाययोजना किंवा कुठलीही तरतूद करत नाही आहे. तर तुम्हालासुद्धा पेंशन लागू करण्यात यावी आणि ती कधी सरकार करणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यासाठी तुमचं आंदोलनसुद्धा तीव्र होत आहे. परंतु आता अशातच ही बातमी जी आलेली आहे की बांधकाम मजुरांना जर पेंशन लागू करण्यात आलेलं आहे, त्यांना पेंशन योजना लागू करण्यात आलेली आहे, तर दरवर्षी बारा हजार रुपयेप्रमाणे तर एका मजुराला दरवर्षी बारा हजार रुपये पेंशन मिळत आहे. तर निवृत्ती वेतन हे जे बारा हजार आहे तर वर महिन्याला एक हजार रुपये झालेलं आहे. तर तुमची मागणी आहे की तीन हजार कमीत कमी आम्हाला देण्यात यावं, कारण की ते मजूर आहेत आणि त्यांना एक हजार रुपये जे पेन्शन आहे ते मिळणे दाख देखील सुरू झालेलं आहे. परंतु आता जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहे यांना पेन्शन जे आहे अजून त्याबद्दलची कुठलीही जे उपाययोजना सरकार करत नाही आहे, त्याकडे दुर्लक्ष होत आहे. आणि अशातच यांचा आवाज जो सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी कोणी नाही आहे का? कारण की मजुरांचा जे आवाज आहे किंवा मजुरांसाठी जी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे ते जे कामगार मंत्री आहेत पुंडकर साहेब, तर यांनी खूप मोठे हे जे योजनेचा प्रस्ताव आहे हा विधानसभेत मांडला होता आणि त्यांनी सांगितलं सुद्धा की लवकरच आम्ही पेन्शन योजना सुरू करणार आहोत. तर याबद्दल ही तरतूद झालेली आहे आणि पेन्शन योजनेचा जो जी आर आहे तो सुद्धा आलेला आहे. आता लवकरच का बांधकाम कामगारांना त्यांना जे निवृत्ती वेतन आहे ते मिळणे चालू होणार आहे. जी आर आलेला आहे, लवकरच फॉर्म भरणे चालू होणार आहेत आणि लवकरच या वर्षीपासूनच त्यांना, या महिन्यापासूनच त्यांना जे पेन्शन आहे ते लागू होणार आहे. परंतु मग आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई तुम्हाला पेन्शन कधी लागू होणार? की तुम्हाला जीव नाही आहे का? तुम्हाला वृद्धापकाळात या पेन्शनची गरज नाही आहे का? तुमचं जीवनयापन कसं व्हायचं? वृद्धापकाळात तुम्हाला जीवनयापन करण्यासाठी खूप अडचणी येत असतात, तर मग त्या कशा भागाव्यात? तर सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही समजा सरकारला हेच सांगणं आहे की लवकरात लवकर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना पेन्शन लागू करण्यात यावी, कारण की वृद्धापकाळात त्यांना कुठलाही लाभ सरकार देत नसते आणि पे निवृत्तीनंतर जो लाभ मिळत नाही आहे त्यांना, तर जो काही मिळत असेल तोही थोड्या प्रमाणात मिळतो, पण तेवढ्यामध्ये काय होत असते, जीवनयापन होत असते का? तर यासाठी सरकारनं उपाययोजना करायला पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांची पेन्शन जी आहे ते चालू करण्यात यावी, कारण की त्यांनासुद्धा सन्मानाने समाजात जगता यावं आणि म्हणून ही जी पेन्शन योजना आहे ही सरकारनं त्यांच्यासाठी सुद्धा लागू करावी. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.